ह्युमिक नाही, ते मायक्रोरायझा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आलेलो आहे त्र्यंबकेश्वर साईडला. तर आज आपण बघूया, आपले शेतकरी मित्र आहेत. आपलं नाव सांगा सर.
केशव निवृत्ती.
केशव निवृत्ती. त्यानंतर त्यांना आपण चव्हाण सरांच्या माध्यमातून प्रोडक्ट दिले होते काही. सुरुवातीला हा टोमॅटोचा प्लॉट आहे, व्हरायटी आहे आर्यमान, बरोबर.
अरे
तर ह्या प्लॉटला स्टार्टिंगला बीज प्रक्रियेसाठी आपण ट्रे बुडून लावले होते सॉईल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा या गोष्टीमध्ये. त्यानंतर त्यांना काय इफेक्ट आला, आज जवळपास हा 12 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, त्यांना काय इफेक्ट आपला आला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ एक दोन मिनटं. सर, तर सांगा तुम्हाला काय अनुभव आला नेमका याचा?
आपण जी ट्रे बुडवले होते ना, तर ते ट्रे जी पांढरी मुळी आहे ती जास्त दिसत होती. या बाकीच्या सरांना, या 15 सरांना, जे पहिले 4 सरांना लागवड करायच्या आधी, म्हणजे औषध यायच्या आधी लावल्या होत्या, तर त्यांना ती पांढरी मुळी जी आहे ती दिसतच नव्हती.
हां, दिसत नव्हती, पाहिजे तशी डेव्हलप दिसत नव्हती बा,
हां, नाही दिसतच नव्हती, डेव्हलप नाही, दिसतच नव्हती.
दिसतच नव्हती.
दिसतच नव्हती.
आणि ह्या 14 पाच पांढरी मुळी दिसत होती.
म्हणजे फास्ट काम केलं बा त्यांनी.
फास्ट काम केलं. हां, औषध
बरोबर. एखादा इफेक्ट कसा वाटला?
एकदम मस्त.
ओके, ठीक आहे, चलो काय हरकत नाही.
हो
म्हणजे तुम्ही खुश आहेत.
हो हो मग.